मनसेकडून युतीचा कुठलाही प्रस्ताव नाही, तसा प्रस्ताव आला तर त्याबद्दल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे निर्णय घेतील असं स्पष्टीकरण शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. ते गोव्यामध्ये ABP माझाशी बोलत होते. मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेसोबत युती करण्यासाठी राज ठाकरेंची मनसे इच्छुक असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे कुठल्याही जागांचा हट्ट मनसे करणार नसल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या लढाईत ठाकरे बंधू एकत्र येऊन लढतात की वेगवेगळे हे पाहणं महत्त्वाचं आहे.
एक भावना आहे मराठी अस्मितेसाठी भाजप विरुद्ध सूर दोन्ही पक्षांचा आहे, तर दोघे भाऊ एकत्र येतील, दोन्ही पक्ष एकत्र येतील आणि निवडणुका लढतील असे संकेत मिळू शकतील?
नाही, निवडणुका आल्या कुठल्याही की तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारत असता नेहमी. मधल्या पाच वर्षात हे प्रश्न कुठे असतात, ही भावना कुठे असते हे कोणी सांगू शकत नाही. निवडणूक कुठली आली की तुम्ही हे प्रश्न विचारतात. या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये. या प्रश्नाचं उत्तर फक्त शिवसेना पक्षप्रमुखांकडे.
दरम्यान शिवसेनेला प्रस्ताव दिला नसून चर्चा सुरू असल्याची माहिती मनसेचे उपाध्यक्ष वागीश सारस्वत यांनी दिली. तर असा कुठलाही चर्चा नसल्याचं मनसेचे नेते नितीन देसाईंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मनसेमध्ये युतीच्या मुद्द्यावरून दुफळी असल्याचं समोर आलंय.
प्रस्ताव अभी तक कोई रखा नहीं गया है. आ, मेरी जानकारी में तो ऐसी कोई घटना नहीं घटी है जिसमें इस तरह के गठबंधन का कोई प्रस्ताव हो, लेकिन बातचीत चलती रहती है, लोगों की तरफ से आ, इस तरह की अपेक्षा व्यक्त की जाती है. ये मैं जानता हूँ कि महाराष्ट्र में इस वक्त बहुत सारे लोग ये चाह रहे हैं कि दोनों भाई एक हो जाए, लेकिन रिश्तेदारी, भाईपना और गठबंधन ये अलग चीज़ें हैं, इनको हम मिक्स करके नहीं देख सकते. गठबंधन का फैसला दो पार्टियों को करना है और मुझे नहीं पता कि किसी भी पार्टी ने अभी तक कोई प्रस्ताव गठबंधन के लिए दिया है या नहीं.
अजून तरी माझ्या माहितीप्रमाणे असा कुठलाही प्रस्ताव किंवा चर्चा नाही
नाही. पण जर शिवसेनेचा प्रस्ताव आला तर मनसेचं काय उत्तर असेल?
आहे. जर तरच्या याच्यावर मी कसं उत्तर देणार? पहिलं येऊ तर दे, मग विचार करू. आत्ता ह्या क्षणाला काय सांगणार मी? असा कुठलाही प्रस्ताव या क्षणापर्यंत आलेला नाही, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती काही विचार करत नाही आहोत.